आपल्याला सावंतवाडी शहरातील महिलांना सुखी आणि समृद्ध करण्याची आमची प्रतिज्ञा आहे. महिलांना कोणत्याही प्रकारच्या समस्या किंवा कष्ट जाणवले तर त्यांनी बेधडक नगर परिषदेत यावे. त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, असे प्रतिपादन सावंतवाडी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा shraddharajebhonsale यांनी केले. शहरातील उभा बाजार येथील जिल्हा परिषद शाळा नंबर दोन मधील अंगणवाडी क्रमांक पंधराच्या वतीने आयोजित अभिनव हळदी कुंकू समारंभात त्या बोलत होत्या. नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम पार पडला. तुळस आणि जीवन यांचे अतूट नाते. या वर्षीचाही हळदी कुंकू सोहळा एक तरी झाड लावा या सामाजिक संकल्पनेतून साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना नगराध्यक्षा म्हणाल्या की तुळस आणि मानवी जीवन यांचे जवळचे नाते आहे. तुळशीमुळे आपल्याला अमूल्य असा प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन मिळतो. भविष्यात प्राणवायूसाठी मानवाला संघर्ष करावा लागू नये यासाठी प्रत्येकाने आपल्या अंगणात किंवा टेरेसवर तुळशीचे रोप लावले पाहिजे. अंगणवाडी क्रमांक पंधराच्या वतीने गेल्या दहा वर्षांपासून हळदीकुंकवाचे वाण म्हणून प्लास्टिक किंवा वस्तूऐवजी तुळशीचे रोप दिले जाते. या उपक्रमाचे कौतुक करताना नगराध्यक्षांनी सांगितले की घरची स्त्री आणि तुळशी वृंदावन यांचे नाते समृद्धीचे प्रतीक आहे. या रोपांमुळे घरात आरोग्य आणि मांगल्य नांदते. कार्यक्रमाची सुरुवात नगराध्यक्षांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी अंगणवाडी सेविका अनुराधा पवार यांच्या हस्ते नगराध्यक्षा shraddharajebhonsale यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित नगरसेविका दुलारी रांगणेकर आणि मोहिनी मडगावकर यांचाही सन्मान करण्यात आला. नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांचा सत्कार त्यांच्या पत्नी श्रेया आडिवरेकर यांनी स्वीकारला. यावेळी अंगणवाडी सेविका अनुराधा पवार, अमिषा सासोलकर, मदतनीस सरिता भिसे, पालक व शिक्षक मीना दाभोलकर, नेहा काष्टे, ज्योती कदम, स्वानंदी नेवगी, जानवी गावडे व इतर चिमुकली मुले शुभांगी मेस्त्री, गीतांश मुंज, सहावी नेवगी, अथांग मातोंडकर आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नेहा काष्टे यांनी केली, तर ज्योती कदम यांनी तुळशी वृंदावनाचे महत्त्व विशद केले. अंगणवाडीतील बालकांनी स्वागतगीत सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी महिलांनी नगराध्यक्षांसोबत सेल्फी घेत आनंद व्यक्त केला.